नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे कलर Cube solve करण्याची पहिली स्टेप. तर पहा, लक्ष देऊन पहा, एकदम सोपी स्टेप आहे आणि कोणी पण हा कलर Cube solve करू शकतो. याच्यासाठी पूर्ण सॉल्व करण्यासाठी फक्त अडीच ते साडेतीन मिनटं लागते. फक्त त्याच्या स्टेप व्यवस्थित ध्यानात ठेवायच्या. तर पहिली स्टेप तुम्हाला सांगतो. तर नवीन असाल तर परत तुम्ही पहा एकदा तुम्हाला हे बाजू वगैरे सांगतो, कोणत्या राईट लेफ्ट, कोणता पण एक कलर घ्यायचा. वरती आपण व्हाईट घ्यायचं शक्यतो. व्हाईट घेतल्यानंतर ते पटकन लक्षात येतं. तर कलर Cube असं घेतल्यानंतर हे फिरून नाही द्यायचं. हे आपले राईट आणि हा एक खालचा डाऊन. पहिल्या स्टेपसाठी फक्त हे दोनच ठेवा ध्यानात ठेवायचे, राईट आणि डाऊन. तर चला तर सुरुवात करूया सॉल्व करण्यासाठी. पहिली स्टेप, हा व्हाईट पाहायचा आणि असा व्हाईटचा असा प्लस बनवून घ्यायचा. हे पहा, एक आलेला आहे आणि त्याच्या खाली तोच कलर पाहिजे. हे खूप सोपं आहे पहिलं. हे पण आपलं झालेलं आहे आता असं प्लस आणि खालचे कलर मॅच झाले पाहिजे चारी पण. हे पण मॅच झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवतो कोपरे कसे बसवायचे. त्याच्यासाठी जी स्टेप आहे पहिली ती पहा, हे कुठेतरी लिहून घ्या, नाही तर स्क्रीनशॉट मारून घ्या. आर खाली आणि डाऊनचं साईडला स्क्रोल, परत आरवर, परत डाऊन मागं. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे जो कलर आहे तो खाली आणायचा आहे. तर हा पाहत, हा इकडून हिरवा आणि इकडून नारंगी, तो इथं खाली आणायचा कोपऱ्याच्या खाली. त्याच्यासाठी ते स्टेप आर खाली डाऊन इकडं, परत आरवरती, परत डाऊन इकडं. तर जोपर्यंत व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत तसंच करायचं आहे. आर खाली डाऊन इकडं, परत वरती आर डाऊन इकडं, आर खाली डाऊन इकडं, आर वर डाऊन, आर खाली डाऊन इकडं, आर वर डाऊन. जोपर्यंत बसत नाही तसंच करायचं आहे. आर खाली डाऊन इकडं. पहा तर बसलेला आहे आपला कोपरा तो व्यवस्थित. फक्त एम एच. आता हा कोपरा राहिला आहे तो बसून दाखवतो तुम्हाला.
हे पहा कलर खाली घेतलेला आहे, तो कोपरा इथं बसवायचा. आर खाली डाऊन इकडं, आर वर डाऊन परत इकडं, आर खाली डाऊन इकडं, आर वर डाऊन परत, आर खाली डाऊन इकडं. पहा तर तो कोपरा बसलेला आहे. तर पहिली स्टेप ही आहे मित्रांनो, ध्यानात आलं नसेल तर परत एकदा व्यवस्थित पहा. परत एकदा मी तुम्हाला सांगतो मोडून फर्स्टमध्ये थोडं, म्हणजे व्हिडिओ मोठा होणार नाही. ते आपले दोन कोपरे आधीच व्यवस्थित बसलेले होते, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात नाही येणार. तर पहा हा व्हाईट घेतला, खालच्या बाजू मॅच करून घ्यायच्या व्हाईटच्या प्लस करून. प्लस करायचं काही सूत्र नाही, ते होतं पटकन दोन तीन वेळेस केल्यानंतर येतं लक्षात. हे पहा लाल आपण करून घेतलेलं आहे. तर आता आपण हिरवं हिरवं झालेलं आहे, नारंगी पण झालेलं आहे. पहा तर प्लस झालेलं आहे आपलं, असं प्लस आणि खालचे हे मॅच झाले पाहिजे, हे करायचं. आणि त्याच्यानंतर हे कोपरे पाहायचे. आता इथं हिरवा आणि खाली लाल आहे, तर तो इथं बसणार आहे, त्याच्या खाली घ्यायचा आणि आर खाली डाऊन इकडं, आर परत वर डाऊन परत मागं बसलेला आहे ओकेमध्ये. तर हा निळा लाल इथं बसेल, आर खाली डाऊन इकडं, आर परत वर डाऊन परत मागं, आर खाली डाऊन इकडं. जोपर्यंत बसत नाही ती स्टेप करायची. आर खाली डाऊन इकडं, आर परत वर. पहा तर बसलेला आहे ओकेमध्ये. आणि हा आता हिरवा नारंगी तो इथं बसेल, तिच्या खाली आणला आपण. आता आर खाली डाऊन इकडं वर ओकेमध्ये बसलेला आहे. आणि हा थोडा उलटा बसलेला आहे, त्याच्यासाठी परत तेच करायचं आहे. आर खाली डाऊन इकडं वर, परत डाऊन मागं, आर खाली डाऊन इकडं वर. तर झालेले परत एकदा पूर्ण स्टेप. तर thank you so much आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. सबस्क्राईब करून ठेवा, दुसरी स्टेप लगेच थोडेच टायमात तुम्हाला टाकून देईल. आणि thank you so much video पाहिल्यानंतर. आणि याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा, नाहीतर लिहून ठेवा कुठे, एकदम सोपी पद्धत आहे. Thank you so much for watching my videos. Thank you.